श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण आपल्या कथेमध्ये बघणार आहोत की माणसे बरबाद का होतात आणि बरबाद होण्याची कारणे काय आहेत. माणसाच्या बरबादीची केवळ ही दहा कारणे. माणसाची बरबादी इतर कोणाच्याही हातात नाही, तर त्याच्या स्वतःच्या स्वयी सवयींमध्ये लपलेली असते. तुमची कोणती सवय तुम्हाला बुडवत आहे? आपण कधी विचार केला आहे का की आपल्या सवयी आपल्या आयुष्यातील सर्वात मोठे शत्रू बनू शकतात? मानवी जीवनात काही सवयी आहेत ज्यामुळे हळूहळू त्यांची मानसिक शांती, यश आणि आनंद गिळू लागते. या सवयी केवळ त्यालाच नाही तर त्यांचे संपूर्ण आयुष्य संकटाने भरतात. आज आम्ही तुम्हाला दहा धोकादायक सवयी बदल बद्दल सांगू जे हळूहळू आपला नाश करू शकतात. जर यांपैकी कोणतीही सवय आपल्या आत असेल तर ती वेळेत सुधारित करा, अन्यथा त्यांचे परिणाम खूप भयानक असू शकतात. नंबर एक, पैशांची अतृप्त हाव आणि विचार न करता खर्च करण्याची हळूहळू सवय हळूहळू त्या व्यक्तीला बरबादीकडे नेते. जेव्हा एखादी व्यक्ती केवळ पैसे कमवण्याच्या शर्यतीत आपले संपूर्ण आयुष्य वाया घालवते, तेव्हा समाधान त्याच्या आयुष्यातून खूप दूर जाते. प्रत्येक क्षणी त्याला असे वाटते की जर त्याने थोडे अधिक कमाई केली असती तर त्याचे आयुष्य पूर्वीपेक्षा चांगले होईल. परंतु सत्य हे आहे की या अंतहीन शर्यतीत त्याचे शरीर थकलेले असते, मन विचलित होते आणि आत्मा कधीही विश्रांती घेत नाही. पैशांच्या आंधळ्या शर्यतीत तो आपले कुटुंब, ते त्याचे नाते आणि शांतीला मागे टाकतो. याचा परिणाम असा होतो की त्याची मानसिक स्थिती देखील कमकुवत होत होऊ लागते आणि तो आनंदापासून दूर होऊ लागतो. धनसंपत्ती असणे आवश्यक आहे, परंतु जीवनात शांतता आणि समाधानाशिवाय हे फक्त एक ओझे बनवून राहते. नंबर दोन, फुकट खाणे आणि अधिक जीभ चालवणे. जे लोक नेहमीच विनामूल्य गोष्टींचा गोष्टींसाठी पाठ गोष्टींच्या पाठी पडतात ते हळूहळू मेहनत करायला विसरतात. त्यांना कोणत्याही प्रयत्नांशिवाय प्रत्येक गोष्ट पाहिजे असते. परंतु अशा सवयींमुळे त्यांची आत्मनिर्भरता कमकुवत होते. जेव्हा एखाद्या व्यक्तीला कठोर परिश्रम न करता जगण्याची सवय होते, तेव्हा त्याचा स्वाभिमान देखील संपत संपू लागतो. तो इतरांवर अवलंबून असतो आणि त्यांच्यातील आत्मविश्वास गमावतो. त्याचप्रमाणे जे लोक जास्त बोलतात बहुतेकदा त्यांच्या स्वतःच्या शब्दात अडकतात आणि इतरांना दुखावतात.
बेलगाम जीभ संबंधांना त्रास देणे, आदर कमी करते आणि कधीकधी जखमा देते, ज्या कधीही बरे होऊ शकत नाहीत. जेव्हा शब्द नियंत्रित होत नाही तेव्हा शां जीवनातील शांती देखील दूर होते. म्हणून संतुलन आवश्यक खाण्यासाठी मेहनत आवश्यक आहे आणि बोलण्यापूर्वी विचार करण्याची सवय देखील असावी, तरच जीवनात खरे यश आणि सुख शक्य आहे. नंबर तीन, रागात घेतलेला निर्णय, आनंदात दिलेले वचन आणि दुःखात दिलेला शाप. रागात घेतलेला कोणताही निर्णय चुकीचा असू शकतो. रागाच्या भरात एखादी व्यक्ती आपली बुद्धी गमावते आणि असे काही पाऊल उचलू शकते ज्यामुळे नंतर त्याबद्दल पश्चाताप वाटेल. त्याचप्रमाणे आनंदाच्या वेळी दिलेल्या आश्वासनाला इतर कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करणे कठीण असते आणि दुःखाने दिलेला शाप जीवनावर नकारात्मक परिणाम देखील करू शकतो. या सर्व परिस्थितीमध्ये व्यक्ती त्याच्या बरबादीच्या दिशेने सरकतो. पण त्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर हवा असे वाटत असेल तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा. नंतर चार, अधिक झोप आणि परस्त्रीची इच्छा. आपल्या सर्वांना पुरेशी झोपेची आवश्यकता आहे, परंतु अध्यात अत्याधुनिक झोपेमुळे आयुष्य बरबाद होऊ शकते. जेव्हा एखादी व्यक्ती रात्रंदिवस झोपेसाठी वेळ वाया घालवते तेव्हा त्याचा शारीरिक आणि मानसिक विकास थांबवतो. त्याचप्रमाणे परस्त्रीशी संबंध ठेवणे देखील आयुष्य नष्ट करू शकते. या सवयीमुळे एखाद्या व्यक्तीच्या कुटुंबात आणि समाजात समस्या उद्भवतात आणि त्यांच्या मानप्रतिष्ठेला हानी पोहोचू शकते. नंबर पाच, अतिथी आणि गरिबाचा अपमान, श्रीमंतांचा आदर. जर आपण अतिथीचा आणि गरिबांचा अपमान केला आणि केवळ पैसेवाल्यांचा लो पैसेवाल्या लोकांचाच आदर केला तर त्याने आपले जीवन बरबाद होऊ शकते. एक म्हण आहे की घोड्याच्या मागे आणि पैसेवाल्याच्या पुढे कधीही चालू नका, कारण दोघेही कधीही लात मारू शकतात. अतिथी आणि गरिबीचा आदर सन्मान केल्याने आपली पुण्याई वाढते, तर पैसेवाल्यांच्या मागे पुढे नाचून किंवा त्यांच्यासमोर दिखावा करून आणि त्यांची वाखाणणी करणे आपल्याला केवळ बरबादीच्या रस्त्यावरच नेऊ शकते. नंबर सहा, मुले, वृद्ध आणि असहाय्य व्यक्तींकडे दुर्लक्ष. जेव्हा आपण आपल्या आयुष्यात मुले, वृद्ध आणि असहाय्य लोकांकडे दुर्लक्ष करतो तेव्हा आपले सर्व गुण नष्ट होतात. ही सवय केवळ आपल्या आत्म्यालाच कमकुवत बनवत नाही, तर ती आपल्या जीवनातील चांगुलपणा देखील दूर करते. ईश्वरासमान मुले आणि असहाय्य लोक आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्यांचा अपमान करणे कोणत्याही दृष्टिकोनातून योग्य नाही. नंबर सात, गर्विष्ठपणा, अहंकार देखील त्या व्यक्तीला कोसळण्याचा प्रवृत्त करतो. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःला अभिमानाने सर्वात मोठी मानू लागते.
तेव्हा तो योग्य आणि चुकीचा फरक करण्यास असमर्थ असतो. असे लोक त्यांचे स्वतःचे मूल्य अतिशय व्यक्ती अतिशय व्यक्त करतात आणि इतरांना कमी लेखतात. या मानसिकतेसह तो त्याच्या विनाशाच्या दिशेने सरकतो. इतिहासामध्ये असे बरेच लोक आहेत ज्यांनी अहंकारामुळे सर्व काही गमावले. नंबर आठ. क्रोध जर नियंत्रणात ठेवला नाही तर त्या व्यक्तीचे जीवन खराब करण्यास पुरेसा आहे. जेव्हा एखादी व्यक्ती रागावते तेव्हा त्याची विचार करण्याची आणि समजवण्याची क्षमता अस्पष्ट होते. तो असे निर्णय घेतो की नंतर त्याच्यासाठी पश्चाताप करण्याचे कारण बनते. डाव फक्त मनाला जाळत नाही तर यामुळे संबंधही नष्ट होतात. रागात बोललेले शब्द बाणासारखे, जे एकदा सोडले तर खोल जखमा सोडतात. कितीही पश्चाताप केला तरी काही गोष्टी आणि काही संबंध पूर्ववत होऊ शकत नाही. जो माणूस त्याच्या रागावर नियंत्रण ठेवत नाही तो हळूहळू त्यांच्या शांती, यश आणि सुखापासून दूर जातो. योग्य वेळी रागावर घेणे आणि त्यावर नियंत्रण ठेवणे ही एक खरी आणि बुद्धिमान व्यक्तीची ओळख आहे. म्हणूनच जेव्हा जेव्हा राग येतो तेव्हा एक क्षण थांबा, दीर्घ श्वास घ्या आणि विचार करा, हा राग आपल्या शांती आणि नात्यांपेक्षा महत्त्वाचा आहे का? नंबर नऊ. लोभ आणि मोह. लोभ आणि मोह माया पापाचे आईवडील आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती लोभ आणि मोहामुळे आपले निर्णय चुकीचे घेते तेव्हा तो नेहमीच बरबादीकडे वळतो. लोभ त्याच्या ध्येयातून व्यक्त एखाद्या व्यक्तीला भटकवतो आणि मोह त्याला सांसारिक गोष्टींकडे लक्ष अधिक जोडतो. या दोघांना टाळणे आवश्यक आहे, जेणेकरून जीवनात शांतता आणि संतुलन कायम राहील. नंबर दहा. जे लोक त्यांच्या स्वतःच्याच भाऊबंद आणि कमजोर लोकांच्या मालमत्तेवर डोळा ठेवतात त्यांना कधीही सुख आणि शांती मिळू शकत नाही. अशा लोकांमुळे आयुष्यात मनुष्याच्या हृदयात एक अंधार वरतो, जो हळूहळू त्याच्या आत्म्याचा नाश करतो. जो व्यक्ती इतरांचा हक्क मारून आपल्या संसाराची सजावट करण्याचा प्रयत्न करतो तो विचारतो की कोणाचाही हक्क मारून कोणी कधीही सुखी होऊ शकत नाही. तो बाहेरून समृद्ध दिसू शकेल, परंतु आतून तो अस्वस्थ आणि भीतीने वळलेला असतो. त्याची झोप उडते, मन विचलित होते आणि अज्ञात भीतीची नेहमीच त्यांच्याबरोबर फिरते. इतिहास साक्षी आहे की ज्याने अन्यायाने धन कमावले त्यांचे सुख क्षणिक होते. ईश्वराला न्यायाला उशीर का होईना, परंतु निश्चितच होतो. जेव्हा एखाद्या मनुष्याचा पाय फसवणुकीवरच उभा राहतो तेव्हा एक दिवस त्याचा कोसळणे निश्चित असते. खरा आनंद केवळ कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणाने मिळवलेल्या पैशातच आहे.
दुसऱ्याचा हक्क मारण्यात नाही. या वाईट सवयी केवळ आपल्या शारीरिक आणि मानसिक स्थितीलाच कमकुवत करत नाहीत, तर हळूहळू आपले संपूर्ण आयुष्य देखील बरबादीच्या दिशेने वाटचाल करू लागते. एखादी व्यक्ती त्याच्या स्वतःच्या चुकांमध्ये अडकून दुःख आणि त्रासाला बळी पडते. परंतु जर आपण या सवयी वेळेवर टाळल्या आणि आपल्या जीवनात एक सकारात्मकता आणली, तर आपल्याला केवळ आध्यात्मिक शांती मिळणार नाही, तर आपले संपूर्ण वातावरण देखील सुख आणि आनंददायक होईल. लक्षात ठेवा, केवळ योग्य विचार आणि योग्य सवय आपल्या जीवनावर जीवावर शकतात. खाली काही अधिक सवयी दिल्या आहेत ज्या लोकांच्या जीवनात नकारात्मक प्रभाव निर्माण करू शकतात. नंबर एक, स्वतःवर अवास्तव दबाव आणणे. जेव्हा आपण नेहमीच परफेक्शन शोधत असतो, तेव्हा आपल्यावर मानसिक दबाव येतो. हा दबाव आपले शरीर आणि मन थकवतो आणि मानसिक आरोग्यावर परिणाम करतो. परफेक्शनच्या शोधात आपले लक्ष्य साध्य करण्याऐवजी वास्तविकतेतून समाधान शोधण्याची आवश्यकता आहे. नंबर दोन, संशयास्पद आणि निराशा. जेव्हा आपल्याला प्रत्येक गोष्टीत संदेह आणि निराशा येते, तेव्हा जीवनाचा आनंद हरवतो. सध्या क्षणाला आनंद घेणे आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे. मात्र नकारात्मक विचार आणि अडचणींमध्ये अडकणे आपल्या मानसिकतेला कमजोरीमध्ये नेते. नंबर तीन, स्वतःला इतरांसोबत तुलना करणे. आम्ही जेव्हा इतर लोकांशी स्वतःला तुलना करतो, तेव्हा आपण आपला आत्मसन्मान कमी करतो. प्रत्येकाचे जीवन आणि प्रवास वेगळे असतो. इतरांच्या यशामुळे आपण निराश होण्यापेक्षा आपले स्वतःचा मार्ग शोधणे आवश्यक आहे. नंबर चार, इतरांच्या नकारात्मकतेमध्ये अडकणे. कधीकधी इतर लोकांच्या नकारात्मक विचारांमध्ये आणि वागणुकीत अडकते आपल्या जीवनातील शांतता आणि सकारात्मकता दूर करतो. इतरांच्या वर्तमा वर्तनावर नियंत्रण ठेवता येत नाही, परंतु त्यावर प्रतिक्रिया देण्याची आपली क्षमता आपल्यावर आहे. नंबर पाच, अत्याधिक सोशल मीडिया वापर. सोशल मीडियावर जास्त वेळ घालवणे आपल्या मानसिक स्थितीवर नकारात्मक परिणाम करू शकते. इतर लोकांचे जीवन पाहून आपण आपल्या कमी समजू शकतो आणि आत्मसन्मान कमी होऊ शकतो. यामुळे नकारात्मक भावना आणि मानसिक थकवा देखील होऊ शकतो. नंबर सहा, आलस्य आणि विलंब. आलस्य आणि कामाची वेळ टाकून देणे एक गंभीर समस्या होऊ शकते. जेव्हा आपण वेळोवेळी आपले काम पुढे ढकलतो, तेव्हा कार्य पूर्ण करण्याची ताणच वाढतो आणि शेवटी मानसिक आणि शारीरिक थकवा होतो. जीवनातील काही आणखी धोकादायक सवयी आणि त्यांचे परिणाम यावर चर्चा करू.
यातील प्रत्येक सवय आपल्याला हळूहळू आत्मसात होऊ लागते, जीवनात गोंधळ जीवन गोंधळात टाकू शकते आणि त्यांचे परि परिणाम दीर्घकाळ टिकणारे असू शकतात. नंबर एक, आत्मविश्वासाचा अभाव. आत्मविश्वासाची कमी आपल्याला वेळोवेळी चूक करण्याचे, संधी गमावण्याचे आणि आयुष्यात यश न मिळण्याचे कारण ठरू शकते. जेव्हा आपण आपले सामर्थ्य आणि क्षमतेला कमी समजतो, तेव्हा आपले निर्णय खोटी दिशा घेतात आणि कधीकधी ते आपल्यासाठी नाशक होतात. नंबर दोन, दुसऱ्यांच्या किमतींना मान्यता देणे. कधीकधी आपल्या दुसऱ्यांच्या किमतींना आपल्या आयुष्याच्या दिशेचा निर्धार करणारे समजतो. म्हणजेच आपण इतरांच्या विचारानुसार आपला कारण प्रत्येक चुकांमधूनच शिकूनच आपण सुधारू शकतो. जर आपण त्यांना नाकारले तर त्या चुकांचे परिणाम आपल्याला सतत भोगावे लागतील. नंबर पाच, अतिरिक्त कर्ज घेणे. कर्ज घेणे जीवनातील एक सामान्य घटक होऊ शकतो, पण जर आपल्याला अत्याधिक कर्जाच्या ना जाळ्यात अडकले तर ते आपल्या ना मानसिक आरोग्यावर परिणाम करू शकतो. तसेच कर्जाचा ताण आपल्या कौटुंबिक आणि सामाजिक सं संबंधांवरही नकारात्मक प्रभाव टाकतो. नंबर सहा, स्वास्थ्याच्या बाबतीत दुर्लक्ष करणे. स्वास्थ्य हे सर्वप्रथम ह असायला हवं. आपली शारीरिक आणि मानसिक स्थिती बिघडण्याचे अनेक कारण असू शकतात, पण त्यात प्रामुख्याने आरोग्य, योग्य आहार, व्यायामाचा अभाव आणि मानसिक ताण या समा यांना समावेश होतो. जर आपल्याला शारीरिक आणि मानसिक दृष्टिकोनातून उत्तम जीवन हवं असेल तर स्वास्थ्यावर लक्ष देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नंबर सात, स्वतःला वेळ न देणे. लोक आणि आपल्या इतर जबाबदाऱ्या आणि कामांमध्ये इतर इतके व्यस्त होतात की ते स्वतःला वेळ देणे विसरतात. स्वतःला मानसिक विश्रांती देणे, छंद असावा आणि आपल्या आवडी निवडीमध्ये वेळ घालवणे आपल्या जीवना जीवनाला ताजेतवाने करणारे असते. नंबर आठ, दुसऱ्यांना चुकलेले समजून त्यांना दोष देणे. जेव्हा आपले आयुष्य उत्तम नसते तेव्हा काही अडचणी येतात. जेव्हा काही लोक त्या परिस्थितीला इतर लोकांवर दोष देतात. दुसऱ्यांना दोष देणे हे आपल्या मानसिकतेला नकारात्मक वाटते. आपल्याकडे असलेल्या समस्यांचे समाधान कधीच दुसऱ्यांच्या गलतीत न पाहता आपल्या योग्य दृष्टिकोनातून पाहावे. नंबर नऊ, वाढत्या ताणाचा सामना न करणे. ताण किंवा मानसिक द दबावाचे प्रभाव दुरुस्त न केले तर ते गंभीर शारीरिक आणि मानसिक आजारांना जन्म देऊ लागत शकतात. आणि आपल्या ताणाचा सामना करण्यासाठी काही योग्य किंवा योग्य ध्यान किंवा इतर मानसिक शांती साधनांचा वापर करू शकतो.
नंबर दहा, सतत भविष्याच्या चिंतेत असणे. सतत भविष्याची चिंता आणि केसरी विचार करत राहणे जीवनाला आनंदाचा अनुभव देत नाही. ज्या क्षणी आपल्या वर्तमानामध्ये उपस्थित राहून आपल्या आयुष्याच्या प्रत्येक क्षण अनुभवतो तेव्हा त्या क्षणीच आनंद आणि व्हिडिओ मिळवा मिळवता येते. व्हिडिओ आवडल्या असल्यास आपल्या मराठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.